नमस्कार मंडळी, आज आपण करतोय अगदी हॉटेलमध्ये मिळते ना तशीच करणार आहे आपण दाल खिचडी. चवीला अगदी तशीच होते, दिसायला अगदी मस्त दिसते. तर चला सुरुवात करूया. यासाठी मी तीन डाळी घेतल्या आहे, एक तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि मसूरची डाळ. यापैकी समजा तुमच्याकडे मसूर किंवा मूग यापैकी एक नसेल तरी चालेल, पण तुरीची डाळ ही मुख्य डाळ, बाकी दोन डाळी घ्यायच्या आहेत. टोटल मिळून मी एक वाटीभर डाळी घेतल्या आहे. डाळी डाळ छान पाण्याने धुवून टाकायची, त्यामध्ये चिमूटभर हिंग, हळद घालायची आहे. कुकरचं झाकण बनाय बंद करायचं आणि कुकरला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. इथे मी तांदूळ घेतले, जेवढी डाळ घेतली तेवढेच तांदूळ घ्यायचे, तर ती खिचडी आपली हॉटेलच्या चवीसारखी येते. तर मी एक वाटी डाळ तांदूळ घेतले, तांदूळ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे. त्यानंतर का तांदूळाच्या जवळजवळ तिप्पट ते चौपट पाणी घालायचं आहे, त्यामध्ये मीठ घालायचं आहे, तूप घालायचं आहे आणि उकळी आली की त्यामध्ये तांदूळ घालून घ्यायचे आहे. आणि आता हे तांदूळ आपण शिजवून घेणार आहे. कुकरमध्ये लावले नाही, तसेच आपण शिजवून घेणार आहे. तांदूळ आपले जवळजवळ म्हणजे नाईंटी फाय पर्सेंटपर्यंत शिजले गेले पाहिजे, इतपत शिजवायचे. त्यानंतर ते काय करायचे का चाळणीवर काढून घ्यायचे, म्हणजे त्याचं पाणी खाली निघेल, वरती भात राहील. जी खाली जी पेज राहील ती तुम्ही पिऊ शकतात, वरचा छान मोकळा मोकळा भात तयार होईल. आता कढईमध्ये आपण तेल गरम केले. तेल गरम झालं की मोहरी जिरं घालायचं. ते तडतडलं की एक बारीक चिरलेला कांदा, त्याचबरोबर हिरवी मिरची बारीक चिरलेली त्यामध्ये घातलेली आपण लसूण, हे सगळं छान थोडंसं रंग बदलेपर्यंत परतलं की त्यामध्ये घालायची आपल्याला हळद, थोडी धना पावडर घालायची आणि त्यानंतर एक टोमॅटो घालायचा आहे. आता हा टोमॅटो आपल्याला नरम होईपर्यंत परतायचा आहे. बघा टोमॅटोने तेल सोडलं गेलं पाहिजे. छान टोमॅटोने तेल सोडलं की आपलं वरण घालायचं. वरण आपण घोटून घेतलं नव्हतं, वरण घालायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला इथे. आणि डाळ खिचडी असते ती थोडीशी सैलसर असते, त्यामुळे आता या वरणामध्ये ना आपण एक वाटीभर एक वाट एक ते पाऊण वाटी गरम पाणी घालायचं. नेहमी गरमच पाणी घालायचं आहे, कारण जर तुम्ही थंड पाणी घातलं ना तर वरणाची एक तर चव पण बदलते आणि दुसरं काय होतं ते पोटाला जडही जातं. त्याचबरोबर एक चमचा घातलेला आहे मी गरम मसाला. आता वरणाला बघा आपली मस्त उकळी आलेली आहे, मीठ ऑलरेडी घालून घेतलेलं आहे, भात शिजतानाही मीठ घातलं, त्यामुळे आवश्यकता असेल तरच मीठ घाला. आणि त्यानंतर आपण भात घालायचा. भात बघा कसा मस्त मोकळा मोकळा आणि पांढरा शुभ्र झालेला आहे मस्त भात. आता हा भात आहे ना हलक्या हाताने यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता हा भात मिक्स झाला आणि त्यानंतर आपण यामध्ये घालून घ्यायची कसुरी मेथी आणि याला मस्तपैकी एक छानपैकी उकळी द्यायची. सगळ्यात शेवटी घालायचं आपल्याला यामध्ये कोथिंबीर. आणि आता हा सगळा आपला मस्त रेस्टॉरंट स्टाईल दिसायसाठी आपण काय केलं, कडल्यामध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये जिरं घातलं. जिरं गरम झालं की गॅस बंद करायचा, त्यानंतर लाल तिखट घालायचं, म्हणजे तकट्याचा रंग तसाच राहतो. ही फोडणी घालायची आपल्या भातावर आणि हलक्या हाताने आपण तो काय करायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं त्याची चवही छान येते, एक खमंगपणा मस्त येतो. आणि अजूनही छान दिसायसाठी जेव्हा आपण प्लेटमध्ये भात वाढून घेतो त्यावरही थोडी फोडणी घालायची. फोडणी तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचीसुद्धा करू शकतो. तर असा हा दाल खिचडी नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.